दहावीच्या निकालामध्ये कोकणाने पुन्हा एकदा अव्वल स्थान पटकावलेलं आहे. कोकण विभागाचा दहावीचा निकाल नव्याण्णव पूर्णांक शून्य एक टक्के लागलाय. नऊ विभागीय मंडळातून कोकण राज्यामध्ये अव्वल आलाय. रत्नागिरी जिल्ह्यातून सतरा हजार सातशे शहाऐंशी विद्यार्थी परीक्षेला बसले होते तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आठ हजार सातशे एकतीस विद्यार्थी परीक्षेला बसले होते. विद्यार्थ्यांपेक्षा विद्यार्थिनींचे उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे शून्य पूर्णांक त्र्याहत्तर टक्क्यांनी अधिक आहे.
हा निकाल खरोखर नव्याण्णव पॉईंट झिरो एक टक्का लागलेला आहे आणि नऊ विभागीय मंडळामध्ये कोकण विभागीय मंडळ हे अव्वल ठरलेलं आहे, प्रथम क्रमांकानं आलेलं आहे. याच्यामध्ये मुली आणि मुलांचा निकालाचा जर विचार केला तर मुली ह्या झिरो पॉईंट त्र्याहत्तर टक्केने मुलांच्या पेक्षा पुढे आहेत. मुलांचे उत्तीर्णतेचे जे प्रमाण आहे ते अठ्ठ्याण्णव पॉईंट सहासष्ट आहे आणि मुलींचं प्रमाण आहे ते नव्याण्णव पॉईंट एकोणचाळीस टक्के आहे. आणि मागील वर्षीच्या निकालाच्या तुलनेमध्ये या वर्षीचा निकाल हा झिरो पॉईंट नऊ टक्क्यांनी वाढलेला दिसून येतो.